श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थांना वंदून आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ खास असणार आहे आणि या चॅनलवरती सर्वात प्रथम तुम्ही नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून जे आम्ही व्हिडिओ पाठवेल ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तुमचा स्वभाव आणि तुमची वागणूक, वय किती असेल, त्यांच्या जन्माची वेळ कोणती होती, म्हणजेच तुमचा जन्म कोणत्या दिवशी झाला असेल यावर आपण बऱ्याचशाच आशा अवलंबून असतो. आयुष्याची किती वर्षे सुखाची आणि दुःखाची असतील हे आपल्याला माहीत नसते. तुम्हाला लोकांच्या राशी, जन्मकुंडली आणि जन्मता तारखेनुसार त्यांचा स्वभाव आणि व्यक्तीबद्दल बरीचशीच माहिती काही मिळेल आणि ऐकले नसेल तर तुम्ही ही माहिती अवश्य ऐका की प्रत्येक दिवसाची स्वतःची एक वेगळी ऊर्जा असते, जी त्या दिवशी जन्मलेल्या मुलांच्या व्यक्तिमत्वात आणि गुणावर देखील दिसून येते. दोष ज्योतिषशास्त्रानुसार तुमचा जन्म ज्या आठवड्याच्या दिवशी झाला आहे त्यानुसार तुम्हाला त्याबद्दल बरीचशी माहिती, त्यांची वागणूक कशी असते ती कळणार आहे. वैदिक शास्त्रीय वय ठरवण्यासाठी काही नियम बनवलेले आहेत. त्यापैकी एक म्हणजे तुमचा जन्म तारीख आधार घेतला जातो आणि वय शोधणे, वारानुसार वय मोजण्याची पद्धत आणि ज्योतिषशास्त्राच्या अनेक प्राचीन ग्रंथांमध्ये वर्णन केलेले आहेत. धर्मग्रंथानुसार एखाद्या व्यक्तीचा जन्म ज्या दिवशी झालेला असतो त्या दिवशी त्या व्यक्तीचा किंवा तिच्या वयाची माहिती मिळू शकते आणि त्याचे आयुष्य कोणत्या वर्षामध्ये मृत्यू होणार आहे, त्याचबरोबर कोणत्या वर्षामध्ये त्रास सहन करावा लागतो, अधिक तपशील माहिती आपण जाणून घेणार आहोत. प्रथम सोमवार या दिवशी जन्मलेले लोक समाजात नेहमी ऊर्जेचा विषय बनतात, पण त्यांचे कौटुंबिक जीवन चांगले नसते. त्यांना अनेकदा अडचणीचा सामना करावा लागू शकतो. असे ते आनंदी आणि अतिशय गोड बोलणारे असतात. चंद्राशी असलेल्या त्यांच्या संबंधामुळे त्यांचे मन चंचल राहते आणि त्यांचे विचार सतत बदलून राहतात. हे लोक तुम्हाला खूप बुद्धिमान आणि लोकप्रिय आणि शूर असतात आणि सुखदुःखात सारखेच राहतात. या दिवशी जन्मलेल्या लोकांची स्मरणशक्ती तीक्ष्ण असते, परंतु त्यांच्या संयमाचा अभाव असतो. सोमवारी जन्मलेल्या व्यक्तींचे आयुष्य चौऱ्याऐंशी वर्ष मानले जाते. त्यासाठी जन्मापासून अकराव्या महिन्यामध्ये किंवा सव्वीसाव्या सत्ताविसाव्या वर्षी तुम्हाला धोका दिसत आहे, म्हणजेच या काळामध्ये तुम्हाला व्यक्तीला खूप त्रास सहन करावा लागणार आहे.
पुढील वार आहे मंगळवार. मंगळवारी जन्मलेली लोक रागीट, धाडसी, शिस्तप्रिय आणि ऊर्जेने भरलेली असतात आणि जीव नवीन कल्पनेने समर्थक असतात. या दिवशी जन्मलेल्या लोकांचा मंगळवारचा विशेष प्रभाव असतो. त्याप्रमाणे त्या दिवशी जन्मलेल्या लोकांचा सर्व अडथळ्यावर मात करून नेहमी ते प्रगतीच्या मार्गावरती असतात. त्यांना यश हे हमखास मिळत असते. अशी माणसे त्यांची स्तुती ऐकण्यात खूप उत्सुक असतात. त्यांचे वैवाहिक जीवन वेगवेगळ्या विरोधाभावी परिस्थिती निर्माण होत असते. जास्त रागामुळे त्यांचे आजूबाजूच्या लोकांशी जमत नाही. मंगळवारी जन्मलेल्या व्यक्तींचे वय चौऱ्याहत्तर वर्ष आहे, परंतु जन्मापासून दुसऱ्या आणि बावीसाव्या वर्षी यांना धोका संभवतो. यांचा अपघात होण्याची शक्यता आहे. तिसरा वार आहे बुधवार. बुधवारी जन्मलेले लोक बहुमुखी प्रतिभेने समृद्ध असतात आणि त्यांच्याकडे कुशाग्रता, बुद्धिमत्ता असते. त्याचसोबत त्या त्यांचे वर्तणूक चांगले असते. त्यांचे कर्तृत्ववान देखील चांगले असते. बुध ग्रहाचा त्यांच्यावरती विशेष प्रभाव असतो. लोक त्यांना आवडत असतात. विशेषतः त्यांचे आई वडील आणि बहिणी भावंडावरती जास्त अधिक प्रेम असते. नशिबाच्या भक्कम बाजूने हे लोक सर्व प्रकारच्या संकटातून लवकर बाहेर येतात आणि पैसा कमवण्यात यशस्वी ठरत असतात. बुधवारी जन्मलेल्या व्यक्तींचे वय चौसष्ट वर्षापर्यंत जगतात. या लोकांच्या जन्मापासून आठव्या महिन्यात आणि अठराव्या वर्षी धोका संभवतो, म्हणजेच या मृत्यूसारखे संकटसुद्धा भोगावे लागू शकते. चौथा वार आहे गुरुवार. या दिवशी जन्मलेले लोक महत्त्वाकांक्षी, गंभीर स्वभावाचे असतात आणि कोणतेही कठीण प्रसंगाला ते मोठ्या बुद्धिमत्तेने, शौर्याने सामोरे जातात. त्यांचे धाडस आणि कर्तृत्वाने ते पुढे टिकून राहतात. ते त्याचा विचार करून भावना इतरांसमोर चांगल्या प्रकारे मांडतात. हे व्यापार करणारे लोक देखील संभवतात. यांच्यामध्ये चांगल्या सहमतीची मैत्रीसुद्धा असू शकते. हे स्वभावाने शांत असतात. गुरुवारी जन्मलेले लोक हुशार आणि धैर्यवान देखील असतात. कोणत्याही अडचणीचा सामना करायचा असेल तर त्यांना चांगली माहिती करून घेतात. त्यानुसार त्या व्यक्तींना फार लवकर परिणाम होतात. त्यांचे मित्र त्यांच्यासाठी खूप चांगले असतात, एकनिष्ठ असतात. वयाच्या सातव्या, बाराव्या, तेराव्या, सोळाव्या आणि तिसाव्या वर्षी त्यांना काही समस्यांचा सामना करावा लागू शकतो. यामुळे या काळामध्ये त्यांनी गुरुंची म्हणजेच दत्तांची सेवा केली असता यांना चांगले फळ देखील प्राप्त होऊ शकते. यांचे वय वर्ष अठ्ठावन्न वर्ष मानले जाते. गुरुवारी जन्मलेल्या लोकांचे आयुष्य म्हणजेच चौऱ्याऐंशी वर्ष मानले जाते. त्यांच्यासाठी जन्मापासून सातवा महिना आणि तेरावा महिना सोळा वर्ष त्रासदायक असू शकतो. ही वेळ निघून गेली तर त्यांचे आयुष्य एकंदरीतच चांगले जाणार आहे. पुढील वार आहे शुक्रवार. या दिवशी जन्मलेल्या लोकांच्या बोलण्यामध्ये गोडपणा असतो आणि स्वभावामध्ये साधेपणा देखील असतो आणि ते वाद घालणाऱ्या लोकांशी कधीच संयमाने बोलत नाहीत, त्यांचा तिरस्कार करत असतात. असे लोक मनोरंजनात देखील खर्च करत असतात, त्यामुळे त्यांचे आर्थिक समतोल बिघडते. यामुळे ऐश्वर भरलेले जीवन आवडते. हे लोकांच्या कलाक्षेत्राशी संबंधित आहे. प्रेमाच्या बाबतीत असे लोक एका ठिकाणाहून थांबू शकत नाहीत. त्यांच्या स्वभावात मत्सर अधिक आहे. यामुळे वैवाहिक जीवन यशस्वी म्हणता येईल. शुक्रवारी हा लक्ष्मीचा दिवस असता. शुक्रवारी जन्मलेले लोक अतिशय चैतन्यशील, बुद्धिमत्ता, सौम्य स्वभावाचे, सहनशीलता आणि भावनिक देखील असतात. प्रत्येक परिस्थितीशी जुळवून घेण्याची त्यांच्यामध्ये अद्भुत क्षमता असते. माता लक्ष्मीच्या कृपेने यांना जीवनामध्ये अनेक भौगोलिक सुख प्राप्त देखील होते. ते सेवाभावी स्वभावाचेच असतात. इतरांना मदत देखील करण्यासाठी नेहमी तत्पर असतात. हे लोक साहित्य, कला आणि संगीतप्रेमी देखील असतात. त्यांना वयाच्या विसाव्या आणि चोवीसाव्या वर्षी काही समस्यांना सामोरे जावे लागू शकते. शुक्रवारी जन्मलेल्या लोकांचे वय साठ वर्ष मानले गेले आहे. त्यांच्यासाठी कोणतेही मौल्यवान दगड वर्ष असा नाही. त्यामुळे साठ वर्ष पूर्ण होण्याची क्षमता आहे. पुढील वार आहे शनिवार. शनिवारी जन्मलेले लोक आळशी आणि संकोची असतात असे मानले गेले आहे. लोक कोणतेही काम करण्याचे नियोजन बनवतात, परंतु ते काम नियोजनानुसार कार्य करू शकत नाहीत. या लोकांना मैत्री करताना काळजीपूर्वक करणे आवश्यक आहे. कुटुंबीय, नातेवाईक यांच्याकडून थोडासा मैत्री करताना थोडी काळजी घेणे आवश्यकता आहे. कुटुंबीय, नातेवाईक यांच्याकडून फारसा आनंद मिळवत नाहीत. आयुष्यात कितीही संकट आले तरी ते धैर्याने सामोरे जातात. शनिवारी जन्मलेले लोक हलक्या त्वचेचे, गोऱ्या रंगाचे, कौशल्येत निस्वार्थ असतात, परंतु त्यांचा स्वभाव रागीट असू शकतो. हे लोकांशी खूप लवकर भांडतात आणि ते त्यांच्या निर्धारावरती ठाम असतात. त्यांच्या जीवनामध्ये अनेक चढउतारांना सामोरे जावे लागते, पण शेवटी विजय त्यांचाच होतो. त्यांना आयुष्यात खूप सावध राहण्याची सवय असते. यामुळे ते कधीकधी आळशी होतात. त्यांना खूप कमी मित्र असतात आणि ते त्यांच्या मित्राशी प्रामाणिक असतात. त्यांना कुटुंबाचे, नातेवाईकांचा मोठ्याकडून फारसा आनंद मिळत नाहीत. वयाच्या वीस, पंचवीस आणि पंचेचाळीसाव्या वर्षी काही समस्यांचा सामना करावा लागू शकतो.
त्यांच्यासाठी शंभर वर्ष दिलेली आहेत. त्यासाठी जन्माचा पहिला महिना तेरावा महिना ता त्रासदायक असू शकतो. रविवारी जन्मलेली मुले हा सूर्याशी संबंधित असतात. सूर्य हा सिंह राशीचा स्वामी आहे. सिंह म्हणजे सिंह आणि सिंहाला स्वातंत्र्य आवडते. त्यामुळे रविवारी जन्मलेल्या लोकांना कोणाच्याही अधिकाराखाली राहू शकत नाहीत किंवा त्यांना आवडत नाहीत. साधारणपणे ते भाग्यवान असतात, कमी बोलतात, कला शिक्षण क्षेत्रामध्ये सामान्य असतात, तसेच धार्मिकमध्ये रुची असते. त्यांचे मित्र नातेवाईक आनंदी ठेवण्याचे नेहमी ते प्रयत्न करत असतात. या लोकांना नेतृत्वाची जबाबदारी दिली तर ते कधीही मागे हटत नाहीत. कोणत्याही क्षेत्रामध्ये उत्तम कामगिरी देखील करू शकतात. रविवारी हा सूर्याचा दिवस आहे. या दिवशी जन्मलेले लोक सामान्यतः उज्ज्वल, भाग्यवान आणि दीर्घायुष्य असतात. ते कमी बोलतात पण विचारपूर्वक बोलतात आणि त्यांच्या शब्दामध्ये स्वतःचा प्रभाव देखील ते दाखवतात. ते कला, साहित्य, शिक्षण आणि या क्षेत्रामध्ये सहज यश प्राप्त करू शकतात. ते विश्वासू असतात आणि कुटुंब, नातेवाईक आणि मित्रांसोबत यांचे संबंध नेहमी टिकवून ठेवतात. वयाच्या वीस बावीसाव्या वर्षी त्यांना अडचणीचा सामना करावा लागू शकतो. शन रविवारी जन्मलेली व्यक्ती ही साठ वर्ष मानली गेली आहे. या लोकांसाठी जन्मानंतर पहिल्या आणि सहाव्या महिन्यात थोडासा धोका संभवतो. म्हणजेच या वयाच्या वर्षामध्ये त्यांना थोडासा दुःख सहन करावे लागू शकते. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही छान माहिती ऐकायला मिळेल. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अजिबात लिहायला विसरू नका. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.